गुटखा नाही दिसत तुम्हाला? आम्ही दिसतोय. काय झालेलं आहे? What the hell is going on? साहेब दिस साहेब आहे का नाही बघतो, तुम्ही दिसताय मला तिथं. गुटखे नाही दिसत तुम्हाला? पूर्ण गुटखेवाल्यांचे चार चार त्या ठिकाणी गोडाऊन वाढलेले आहेत. सगळ्यांची पार्टनरशिप आहे. राहुल गांधींना काय बोलले ते तुम्ही बघितलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही सुमोटो.
कालचं जे तमाशा अमरावतीचे कमिशनर ऑफ पोलीसचे कॅबिनमध्ये झाला आणि ज्या पद्धतीने यशोमतीताई ठाकूर, माझी नणंदबाई, ज्या पद्धतीने तिथे व्यवहार करत होत्या, एक लीडर म्हटल्यानंतर त्यांची जी बोलण्याची भाषा आहे, ज्या पद्धतीने ते शिवीगाळ करत आहे एक सिनियर राज्यसभा मेंबर अनिल बोंडेदादांना, ही काही पद्धत एक लीडरला शोभण्यासारखी नाहीये. कधी खासदाराला धक्के मारणे, कधी कोणाला हरामखोर पासून त्याचा तिरस्कार करणे, मला असं वाटते लोकशाहीमध्ये आपले आपले मत मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण दुसरे लोकप्रतिनिधींनी आणि अजिबात जेव्हा महिला बोलतात आणि ॲज ए महिला जे लीड करत आहे त्यांनी या पद्धतीची भाषा, ते नेहमी म्हणतात अमरावतीची संस्कृती, अमरावतीची संस्कृती कोणाला शिवीगाळ करणं नाही. पहिले नणंदबाईंनी हे समजून घ्यावे की आपले मत मांडण्याचा एक पद्धत असते, पण कधी खासदाराला धक्क्या देण्यापासून एक सिनियर राज्यसभा मेंबर, तुम्हीही मंत्री राहिलेले आणि हेही सुद्धा अनिल दादा बोंडे सुद्धा मंत्री राहिलेले आहे, पण तुमची बोलण्याची भाषा हा पूर्ण अमरावतीने पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की एक बाईची बोलण्याची पद्धत कशी असते. आणि अहंकार कशाचा आहे? नणंदबाईला माझा प्रश्न आहे, इलेक्शन येतात, कोणी पराभव होते, कोणी निवडून येते, पण इलेक्शन झाल्यानंतर जिंकल्यानंतर त्या गोष्टीचं डायजेस्ट करणं शिकलो पाहिजे आणि हे डायजेस्ट होत नाही, उतू उतू बाहेर येत आहे, हे सगळे लोकांना दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये अमरावतीची जनता नक्की तुम्हाला हे धडा नक्की शिकवेल.